Hi guys, welcome back to my channel. तर आज आम्ही निघालो होतो बाप्पाला, म्हणजे मोरगावच्या गणपतीला. आणि कार खरेदी केल्यापासून आम्ही म्हणजे गावातल्या म्हणजे देवांना जाऊन आलो होतो, स्वामींना वगैरे. आणि त्याच्यानंतर मग कुठेच गेलो नव्हतं. तर म्हटलं चला आज, ते म्हटलं की आज बाप्पांना जाऊन येऊया आपण. वातावरण तर पावसाचं झालं होतं एकदम, पण तरी पण आम्ही दुपारच्या वेळी निघालो होतो, सगळं घरातलं जेवण वगैरे सगळं आवरून. आणि मग 3-4 वाजता निघालो. पहिल्यांदा म्हटलं मोरगावच्या गणपतीला जाऊयात, कारण की आपण कोणतेही बघा देवदर्शनाला जातो तेव्हा तेव्हा बाप्पापासून म्हणजे पहिला मोरगावचा गणपती करतो किंवा कोणत्याही गणपतीचं जे मंदिर असतं ठिकाण, सिद्धिविनायक वगैरे असो, असं अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण गणपतीपासून सुरुवात करतो. आणि ते शुभ मानलं जातं, कारण की काही लग्न समारंभ असो किंवा कोणताही म्हणजे सुखद कार्यक्रम असो, तेव्हा पण आपण बघा गणपतीपासूनच सुरुवात करतो प्रत्येक कार्यक्रमाची, गणपतीच्या पूजनापासून. तर मग आम्ही तिथे गेलो आणि ताट वगैरे घेतलं होतं, दुर्वा, फुलं वगैरे. आणि गर्दी अजिबात नव्हती, कारण की चतुर्थी नव्हती, त्यामुळे अजिबातच गर्दी नव्हती. आणि दुपारची वेळ असल्यामुळे पटकन दर्शन झालं आणि एकदम आतमध्ये 5 मिनिटांमध्ये आम्ही आतमध्ये प्रवेश केला आणि लगेच दर्शनसुद्धा झालं. खूप छान मनसोक्त दर्शन झालं ना की मन किती प्रसन्न होऊन जातं. आणि मग त्याच्यानंतर बाहेर आलो तर मंदिराला वेढा म्हणजे प्रदक्षिणा वगैरे घालताना ना आभाळ वगैरे म्हणजे आलं होतं भरपूर आणि थोडासा पाऊससुद्धा पडून गेला होता आणि खूप छान वातावरण तयार झालं होतं. आणि आपण बघा असं बाहेर फिरायला गेलो तर अशा पद्धतीचं वातावरण असेल तर किती छान वाटतं ना, आणि मग प्रसन्न वाटतं एकदम. आणि मग त्याच्यानंतर मग तिथे पेढे वगैरे घेतले होते. म्हणजे जातानाच आम्ही गाडीचे पेढे बाप्पासाठी खास नेलेच होते, पण सोबत देवाचा प्रसादसुद्धा घेतला. आणि मग तिथून म्हणजे 5 ते 6 किलोमीटरवरती अंतरावरती असलेल्याच हनुमानाचं मंदिर आहे, म्हणजे नवसाला पावणारं जागृत देवस्थान आहे, तिथे गेलो होतो. म्हणजे दरवेळेस काय होतं की आम्ही पुण्याला वगैरे जाताना ते मंदिर लागतंच, पण आवर्जून तिथे काही थांबलं नव्हतं. आणि मग पहिल्यांदाच आम्ही या मंदिरामध्ये गेलो होतो. आणि गावाचं नाव मला ॲक्च्युअल माहीत नाही आहे, पण तिथे सुद्धा अजिबात गर्दी नव्हती आणि दर्शन घेतलं आणि बाप्पा म्हणजे देवाला पेढे वगैरे ठेवले आणि मग आम्ही तिथून निघालोच. मग संध्याकाळच्या मग तोपर्यंत पाऊस तर चालूच झाला होता बघा भरपूर. आणि मग संध्याकाळच्या वेळी मग आम्ही घरी आलो. आणि असे कार्यक्रम किंवा असं काही आपण गोष्ट घेतली तर बघा चांगल्या कार्यक्रमासाठी आपण जातोच म्हणजे देवाला. आणि मग घरी आल्यानंतर त्यांचं औक्षण केलं आणि केक कटिंग केला, कारण की त्यांचा बड्डे सेलिब्रेट नव्हता केला, तो सुद्धा आम्ही केला. आणि चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मी आजचा व्लॉग इथेच एंड करते आणि भेटूयात नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. त्यामुळे व्हिडिओ कशी येते नक्कीच सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.